नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत गवारीच्या शेंगाची भाजी तीळ घालून करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी पावशेर शेंगा छान अशा हाताने तोडून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी कोवळी गवार आहे. कोवळी गवार असली की भाजी सुद्धा छान होते आणि शिजते सुद्धा पटकन. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान असा कट करून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे पाव वाटी तीळ मी इथे छान असे खमंग भाजून घेणार आहे. अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे, खूप जास्त करपवायचे सुद्धा नाही. इथे मी हलकेसे तीळ आता भाजून घेतलेले आहे. तीळ आपले असे उडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ छान असे भाजून तयार झालेले आहे. इथे मी तीळ एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि थंड झालं की वाटण करून घेणार आहे. हलकंसं जाडसर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजी आपण झटपट कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1-1.5 पळी तेल गरम करून घेणार आहे. तेल तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल आपलं छान असं गरम झालं की त्यामध्ये फोडणीला मोहरी घालून घ्यायची आहे. एक चमचा भरून, छोटा चमचा भरून मोहरी घालून घेतली आहे मी. मोहरी आपली छान अशी तडतडून झाली की नंतर आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे सुद्धा छान असे फुलले की हिंग घालायचा आहे आणि कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आता आपला छान असा परतून झाला की त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण इथे मी पूर्ण एक गड्डा छान असा ठेचून घेतलेला होता. लसूण भरपूर सारा घालायचा आहे, छान लागते त्यामुळे भाजी. लसूण सुद्धा आपला मस्त असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे. माझा चमचा बघू शकता तुम्ही, अगदी छोटा आहे. आणि एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. एक चमचा भरून इथे मी कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे आणि त्याचसोबत मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला शेंगा घालून घ्यायच्या आहे. गवारीच्या शेंगा घालून घेतल्या की मस्त असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
यामध्ये मी आता अगदी पाव कप पाणी घालून घेणार आहे. शेंगा शिजेल इतपत. इथे आता आपल्याला गॅस मीडियम करून कुकरच्या मी इथे 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे आता आपली गवार कितपत कोवळी आहे तितपत आपल्याला इथे शिट्ट्या करायची जरूरत असते, म्हणजे एक सुद्धा करू शकता किंवा 2 सुद्धा करू शकता. इथे मी 2 करून घेतलेले आहे. 2 शिट्ट्यांमध्ये आपली गवार छान अशी शिजलेली आहे. त्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेला तिळाचा कूट घालून घ्यायचा आहे आणि सर्व आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे आता आपली मस्त अशी गवारची भाजी बनवून तयार झालेली आहे. इथे मी कूट घातल्यावर फक्त गॅस चालू करून 2 मिनिटं ही भाजी परतवून घेणार आहे. कूट घातल्यावर आपल्याला 2 मिनिटं भाजी परतवून घ्यायची आहे. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.